आपण पाहत आहात maymauli news channel. नमस्कार, maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या उपस्थित आहे नांदेड जिल्ह्याच्या मुखेड-कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये. तर या मतदारसंघामध्ये मागील दहा वर्षापासून ज्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले आहे ते सन्माननीय तुषारजी राठोड साहेब यांचे काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. त्यामध्ये विशेषतः उत्तमजी बनसोडे साहेब आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या मार्फत मी सर्व जनतेशी एवढं सांगू इच्छितो की मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या सर्वांचे लाडके तरुण तरफदार आमदार तुषारजी राठोड यांनी चौफेर असा विकास या तालुक्याचा केलेला आहे. वेगवेगळ्या यंत्रणेमार्फत या तालुक्यात काय लागते याचा अभ्यास सखोल करून वाडी तांड्याला विकास कसा पोहोचेल याची बारकावे तपासून साहेबांनी अत्यंत सूक्ष्म असे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मित्र हो, या ठिकाणी सांगायचा एवढाच उद्देश आहे की साहेबांनी केलं नाही काय हे पहिले विरोधकांनी सांगावं. त्याच्यामुळे विरोधकाला बोलायला इथं जागा नाही. फक्त वैयक्तिक द्वेषापोटी काही लोक, काही आमिषाला बळी पडून काही लोक इकडे तिकडे पळापळी करत आहेत, पण मूळ मतदार हा वैचारिक मतदार हा आजही आमदार तुषार राठोड यांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला कमळ निशाणी पुढचं बटन दाबून तिसऱ्यांदा हॅट्रिक साहेबाची विजयाची होईल याची मला गॅरंटी आहे. म्हणून विरोधक कितीही गर्दा केले, कोणतेही भांडवल केले तर हा मतदारसंघ जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकासाचं राजकारण करणारा हा मतदारसंघ आहे, विचाराचं राजकारण करणारा हा मतदारसंघ असल्यामुळे आमदार साहेब ह्या या ठिकाणी तिसऱ्यांदा विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि तुम्हाला सुद्धा विनंती आहे की तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे अशीच बाईट घ्या माझी, या विजयाची बाईट घ्यायला, एवढं मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद साहेब.